नमस्कार पुणेकरांनो, आपण पाहत आहात voice of Loksurajya special crime report. फटाक्याच्या वादातून तरुणाचा खून, रामटेकडी परिसरातील धक्कादायक घटना, दोघांना अटक. फटाक्यांच्या वादातून उसळली ठिणगी आणि एका तरुणाचा जीव गेला. रामटेकडी परिसरात घडलेल्या या भयानक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. बत्तीस वर्षांचा जितेंद्र परमेश्वर ठोसर या तरुणाचा या हाणामारीत मृत्यू झाला आहे. ठोसर यांच्या नातेवाईकांनी सांगितले की एकवीस ऑक्टोबरच्या रात्री रामटेकडी पिवळा चौकातील चायनीज दुकानात लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम सुरू होता, तेव्हा लकी सिंग कल्याणी याने पेटता फटाका दुकानाच्या बाजूने फेकला. दुकानात गॅस आणि तेलाची कढई असल्याने फटाके तिकडे फेकू नका, आग लागू शकते, अशी सूचना जितेंद्र ठोसर यांच्या कुटुंबाने दिली. पण या किरकोळ वादाने तुफान रूप घेतले. या वादानंतर खन्ना सिंग कल्याणी, लकी सिंग कल्याणी, जल्लू सिंग कल्याणी, जस्सू सिंग कल्याणी, अर्जुन सिंग कल्याणी, गोविंद सिंग कल्याणी आणि एक अनोळखी व्यक्ती यांनी हातात लोखंडी पाईप आणि धारदार शस्त्र घेऊन जितेंद्र ठोसर, विश्वजीत ठोसर, अनिता ठोसर, अश्विनी ठोसर आणि वंश ठोसर यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात जितेंद्र ठोसर यांच्या नाकावर धारदार शस्त्राने वार झाला. ते गंभीर जखमी झाले आणि अखेर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. जितेंद्र हे महानगरपालिकेच्या विभागात कंत्राटी पद्धतीने काम करत होते. ते समाजप्रिय आणि कार्यकर्त्यांशी जोडलेले होते. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. दिवाळीच्याच दिवशी सुखाच्या घरात दुःखाचा डोंगर कोसळला. घटनेनंतर वानवडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सर्व जखमींना रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी प्राजक्ता अविनाश देडगे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दोन्ही कुटुंबांमधील तक्रारींनुसार परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपीमध्ये कल्याणी कुटुंबातील सात जणांवर खुनाचा गुन्हा तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटीज ॲक्ट अंतर्गत कलम वाढवण्यात आले आहे. दरम्यान शुक्रवारी सकाळी जितेंद्र ठोसर यांचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नागरिक, नातेवाईक आणि स्थानिक राजकीय संघटनांनी वानवडी पोलीस ठाण्यासमोर ठय्या आंदोलन केले. त्यांची मागणी होती की सुरुवातीचा जबाब फाडणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला मग तक्रार घेण्यास विलंब करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. नातेवाईकांचे आरोप होते की पोलिसांनी तक्रार उशिरा घेतली आणि तातडीने कारवाई केली नाही, म्हणूनच आरोपींना पळून जाण्याची संधी मिळाली. मात्र या आरोपांना पोलिसांनी फेटाळून टाकले आहे. पोलिसांचे म्हणणे आहे की तक्रार ताबडतोब नोंदवली गेली, घटना गंभीर असल्याने योग्य कलम लावण्यासाठी वेळ गेला, पण कोणत्याही पोलीस कर्मचाऱ्याने जबाब फाडलेला नाही. सध्या कल्याणी कुटुंबातील दोघांना अटक करण्यात आली आहे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे पुढील तपास करीत आहेत. फटाक्याच्या ठिणगीत हरवली एका कुटुंबाची दुनिया. व्हॉइस ऑफ लोकसुराज्याकडून जितेंद्र परमेश्वर ठोसर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.